हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे का मी जे डब्यांचं काम करत होते ते कामसुद्धा माझं गेलं आणि ते का गेलं तर त्याच्याविषयी सांगणार आहे. तर झालं असं होतं का मे महिना, मेचं तर मी अर्धं केलंच असेल 15 दिवस आणि लास्टचे 15 दिवस आणि पूर्ण जून असे मी डबे केले नाहीत. कारण तेव्हा काय झालं होतं, माणसं जास्त होती, म्हणजे पाच पाच डबे होते, दोन टायमाला 10 डबे आणि नाश्ता होता. तर मग असं एवढं दोन दोन अडीच अडीच किलो चपात्या, म्हणजे 2.5 किलो म्हणजे तुम्ही सांगा आदोलीभर पीठ आपल्याकडं म्हणतात मराठीत, आदोलीभर पीठ सकाळी आणि तेवढंच संध्याकाळी. कारण एकाला जरी 4 चपात्या द्यायच्या तरी ते खूप मोठं पीठ असायचं आणि मग एवढं लाटून चपात्या बनवायच्या, भाजी बनवायची, भात बनवायचा. तर माझ्यावर असला दबाव होता. म्हणजे पहिले तर मी 2-3 माणसांचं करायचे 7-8 डबे, पण अचानक 5-6 माणसं झाल्यावर मला ते काम होईना आणि मग मी आजारी पडले. आणि आजारी पडले तर मला काही बरंच वाटत नव्हतं जास्त दिवस, अंगात शक्तीच नाही आहे, कमजोरी आणि असं बरंच काय व्हायचं. आणि मग रोज काही दिवस तर ॲडजस्ट झालं, पण नंतर ॲडजस्ट होत नव्हतं. कारण मलाच असं वाटायचं का उगाच आपण करतोय. आणि मग मी थोडासा रेस्ट घेतला आणि मग रेस्ट घेतल्यावर तर तुम्हाला माहिती ते काम माझ्या हातातून गेलं. आणि मग आता 2 महिने व्हायला आले, म्हणजे मेचे 15 दिवस आणि पुरा जून आणि आत्ता जुलैचे 9 तारीख आहे. तर 2 महिने तर व्हायला आलेत माझे डबे नाही आहे आणि सध्या मी डब्यांचा स्वयंपाक पण करत नाही. तर आता तुम्ही म्हणाल, मी तुम्हाला सांगितलं होतं ते वर्कर आमच्याकडेच राहत होते. तर असं व्हायचं का ते आमची एक खोली होती, तर ते ॲडजस्ट करायचे, म्हणजे सकाळी किंवा पीठ मळायचे किंवा चपात्या करायचे. पण तेव्हा मी किचनमध्ये नसते जायचे, कारण मी माझ्या बेडरूममध्येच असायचे. आणि नंतर मग आम्ही काय केलं, त्यांना म्हणलं तुमचं तुम्ही, आमचाच रूम आहे म्हणजे, आणि आम्ही म्हटलं का आम्ही सगळं आणून देतो, तुम्ही तुमचं करून खाऊ शकता. तर मग ते लोकं त्यांचं ते करून खायला लागले. आणि असंच 2 महिने झाले मी एकही डबा बनवत नाही, नाही मी भाजी बनवत. हा परवा मी चपात्या बनवल्या होत्या, कारण त्या मुलाच्या हाताला लागलं होतं. आणि आत्ता बरेचसे असे प्रॉब्लेम झालेत. तर माझा नवरा मला म्हटला, तुला जर बरं वाटत असेल तर तू पुन्हा डबे चालू कर. पण पाहू आता काय होते. पण माझं ॲक्च्युली डब्याचं काम गेलेलं आहे आत्ता. आणि कोणतंही काम करायला आपल्यामध्ये हे पाहिजे, आपलं शरीर स्वस्थ पाहिजे, म्हणजे आपण दडपणाखाली येत नाही. तर असंच माझ्या बाबतीत झालं होतं. खूप माझ्या शरीरामध्ये अशक्तपणा आला होता आणि आजही आहे. माझ्या तोंडावरून तुम्हाला वाटत असेल मी एवढी खुश नाही आहे, कारण अशा बऱ्याचशा घटना घडल्या का खुश राहता येत नाही आणि म्हणजे मग आठवलं का असं वाईटच वाटतं. तर मी सध्या माझ्याकडं कोणत्याही प्रकारचे डब्याचे कामं नाही आहे आणि मी घेत पण नाही. तर असं झालं होतं माझ्यासोबत. आणि दुसरा आपला मुद्दा असा आहे का ह्यावर्षी माझी मुलगी पण 12वीला गेली आहे आणि 12वी सायन्सला आहे ती. तर तिचे पण कॉलेज व्यतिरिक्तसुद्धा तिला क्लास लावलेत. आणि क्लास कशासाठी लावले तर तिला कॉलेजमधले लेक्चर जे असतात ते कॉलेजमध्ये तिला कळत नाही म्हणजे एवढं. आणि म्हणजे तिलाच काय, तिच्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा ते मॅडम काय शिकवते ते कळत नाही. आणि मग तिला प्रायव्हेट लावलं आहे. तर आमच्या इकडं प्रायव्हेट जे आहे त्यांची 25,000 फी आहे. तर तुमच्या इकडं किती आहे फी नक्की सांगा मला. आणि एवढी फी असते का, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आहे. चारच विषय आहेत बायोला. तुम्हाला माहीत असेल सायन्समध्ये सुद्धा तुम्ही कोणतं पुढे जाऊन कोणतं शिक्षण घेणार आहे त्याच्यावरून सब्जेक्ट असतात. तर माझी पोरगी म्हणजे माझी मुलगी तिला मेडिकलला जायचं आहे, तर तिचे बायोचे जे सब्जेक्ट आहेत तेच आहेत. पण एवढी फी आहे, तर ते फी आम्ही अर्धी भरली, अर्धी अजून बाकी आहे. तर आशा करते तुम्हाला माझा हा टॉपिक आवडलेला असेल आणि आवडला तर नक्की लाईक करा.